नाही. वाक्य ध्यानात ठेवा मी काय बोलतो ते. आणि तुम्ही म्हणता पैसे, मी एका ठिकाणी बोललो, मला एक जण म्हणजे महाराज तुम्ही पैसे वाटले नाही म्हणता, जर आम्ही नाही वाटले तर दुसरा वाटतो आणि आमच्या धुराळावर होतो म्हणले ते काय ते म्हणलं मला काही कळलं नाही. म्हणलं आमच्या धुऱ्यावर होतात, खरं आहे, पण देणारे नाही देऊ नाही, घेणारे घेऊ नाही, याच्यासाठी लोकशाही जिवंत राहिली पाहिजे. वाक्य ध्यान ठेवा, त्याशिवाय रामराज्य येणार नाही. हे वाक्य ध्यानात. एकानं मतदानच केलं नाही 5 वाजेपर्यंत. म्हणलं का नाही केलं रे? म्हणलं जा ना मतदान करून ये. गेलं ते 5 वाजता मतदान करायला. आल्यावर मी विचारलं कशाला मतदान केलं रे? म्हणलं नोटाला केलं. कायला? म्हणलं नोटाला काय केलं? म्हणलं महाराज काल रात्रभर वाट पाहिली, नोटाच आल्या नाही, तुम्हाला कळलं तर पा. आणि मग मी नोटाला केलं. आता किती दुर्दैव आहे मला सांगा बरं, किती दिवस पुरणार आहे? मी नेहमी सांगत असतो, आयुष्य ध्यानात ठेवा. अनेक आता इथं सुद्धा माझ्या पुढे अनेक उमेदवार बसले असतील, कदाचित ते प्रकट नसतील पण असतील. इच्छा आणि काही वाईट नाही त्याच्यामध्ये. फक्त मी तुम्हाला सांगतो, बाकी मागे बसलेले काय उमेदवार नाही, आपण यांच्या पाठीमागे म्हणून हे उमेदवार मागे बसलेले एक रुपया सुद्धा घ्यायचा नाही, पण यांच्या डोळ्यात डोळे घालून पाहता आलं पाहिजे. वाक्य ध्यानात ठेवा. यांना जाणवलं पाहिजे, अरे नाही हा प्रामाणिक आहे, हे जीवन आहे, तुम्ही काय जगता, आपलं आयुष्य कसं आहे याचं चिंतन करता आलं पाहिजे ना.